बुलढाण्यामधून भक्तिमार्ग रद्द करण्यासाठी काँग्रेसने आंदोलन केलंय. काँग्रेस पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी आत्मक्लेश आंदोलन केलं. जिल्ह्यामधील सिंदखेड राजा ते शेगाव हा 109 किलोमीटरचा भक्तिमार्ग तयार होतोय. या भक्तिमार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि मार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बाधित शेतकरी आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन सुरू केलंय. जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात हे आत्मक्लेश आंदोलन सुरू करण्यात आलंय. शेतकऱ्यांची शेती या मार्गामध्ये जात असल्यामुळे शेतकरी भूमिहीन होणार आहेत, त्यामुळे शेतकरी या मार्गाला विरोध करतायत.
हे तुम्ही नाक भक्तिमार्ग काढा, सगळा शेतकरी भूमिहीन होऊन राहिला. मोठे मोठे लोक त्याशी वावर काय मेन गरीबाचे चाललेत, गरीबाले काही राहून नाही राहिलं. हा काय खायचं मग त्यानं? गोदाम मोठ्या लोकायले गोदाम, नोकरीवाले आले गोदाम, गरीब लोक आले काहीच नाही.
हा महामार्ग याची कुठलीही मागणी नव्हती, कुठलीही गरज या महामार्गाची नाही. कुणीही मागणी केलेली नसताना आणि गरज नसताना देखील हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं काम या महामार्गामुळे होते.
मुलांचं लग्न करायचं पण ते शेती चालल्यामुळे त्यांनी विचार करून त्यांना पॅरालिसिसचा आजार झालेला आहे. सध्या तो मनुष्य आमच्या इथे हजर आहे, त्यांचा मुलगा. मग आम्ही कसं करायचं? आम्ही शेती नसल्यावर काय पिकवायचं, काय खायचं? आम्ही भूमिहीन उरायलो, आम्हाला या रोडची गरजच नाही. रद्द करा, रद्द करा, भक्ती मार्ग रद्द करा.